मावळ लोकसभा 2024च्या निवडणुकीचा आज प्रचार समारंभ आज चालू झाला. माता एकविरा देवीच्या दर्शन व अभिषेक करून आज महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि तिन्ही अध्यक्ष, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आम्ही एकविरा देवीचे दर्शन घेऊन गावोगावी जे दौरा केला, प्रत्येक गावामध्ये येणाऱ्या ह्या सरकारच्या बद्दल, जे सरकार आता राज्यात आहे, देशात आहे, त्याच्याबद्दल यांची खूप नाराजी आहे. कारण जी तरुणांची बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या ज्या मूलभूत खत, इतर सुविधा आहेत, त्याच्यावरती GSTचे जे काही लावलेले आहे, त्यामुळे जनता त्रस्त आहे. या खासदारांनी रेल्वेचे प्रश्न असतील, बाकी दुसरे कुठले सर्वसामान्यांचे प्रश्न हे काही सोडवले नाही. त्यामुळे जनतेचा एवढा प्रतिसाद मिळत आहे की जनता काही करून या सरकारला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
लोकसभा निवडणूक 2024 डोळ्यासमोर ठेवून आज आपल्याला मावळमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने जे आपल्याला संजोग भाऊ वाघेरेंच्या रूपाने जे उमेदवार दिले, खऱ्या अर्थाने त्यांचं खूप महान कार्य आहे. आणि त्या अनुषंगाने जर विचार केला तर खऱ्या अर्थाने 10 वर्ष हा मावळ तालुका मागे गेला आहे, विकासाच्या माध्यमातून मागे गेला आहे. आणि ही जी उणीव भरून काढायची आहे, तर ती उणीव भरून जर काढायची असेल तर त्याकरता महाविकास आघाडीच्या वतीने संजोग भाऊ वाघेरे यांना ताकद देणे काळाची गरज आहे. कारण की खासदार बारणे जे आहेत त्यांनी त्यांचा चेहरा देखील दाखवला नाही, कारण की तरुण बेरोजगार असतील त्या ठिकाणी, अनेक औद्योगिक त्या ठिकाणी प्रत्येक दृष्टीने मावळ तालुका मागासलेला आहे. आणि ते कुठेतरी जखम भरून काढायचे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचप्रमाणे शिवसेना, त्याचप्रमाणे काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी संजोग भाऊ वाघेरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून त्या ठिकाणी समाजाची सेवा करण्याकरता पुढे पाठवणे हे मावळ तालुका एक महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे आणि ती मावळ तालुका जबाबदारी प्रामाणिकपणे पार पडेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.